पूर्वीच्या काळी ग्रामीण भागात पहाटेची सुरुवात जात्याच्या घरघरीने व्हायची. घरातील करती महिला जात्यावर दळण दळत दळत ओव्या गायची. जात्याचा आवाज हाच त्या गाण्यांसाठी पार्श्वसंगीत असायचा. त्या काळात महिलांना अभिव्यक्त होण्याचे जात्यावरील ओव्या हे एक प्रमुख माध्यम होते. काळाचे चक्र जसे फिरले तसे जात्याचे चक्र नामशेष होताना दिसत आहे. विज्ञानाने मोठी प्रगती साधल्यामुळे खेड्यापाड्यातही पिठाच्या गिरण्या झाल्या. यामुळे आधुनिक काळात जाते आणि जात्यावरच्या ओव्या इतिहास जमा होतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर्वी यंत्रांचा विकास झालेला नव्हता, त्यामुळे अंगमेहनत जास्त होती. घरात काम करणाऱ्या गृहिणींसाठी जात्यावर दळण दळणे हे नित्याचेच काम होते. त्यामुळे रोज पहाटे दळण करून ताज्या पिठाचा वापर रोज व्हायचा. त्यामुळे रोज ताजे व स्वच्छ खायला मिळायचे, ज्यामुळे सर्वांच्या तब्येतीही छान राहायच्या. काळानुरूप यात बदल होत गेले. पिठाच्या गिरण्या आल्या आणि आता तर तयार पीठच मिळू लागले आहे. जेवढ्या गोष्टी सोप्या होऊ लागल्या, अगदी त्याविरुद्ध आरोग्यास अपाय जास्त होऊ लागले आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात गहू विकत आणून निवडून दळून आणण्याची पद्धत अगदी आउटडेटेड झाली आहे. हल्ली तर चपात्यासुद्धा रेडी टू यूज मिळू लागल्या आहेत. हल्ली रेडीमेड पीठ वापरण्याकडे गृहिणींचा कल वाढलेला दिसून येतो. वापरण्यासाठी सोयीचे, कमी त्रासाचे आणि लगेच उपलब्ध होणारे म्हणून बऱ्याचदा रेडीमेड गव्हाच्या पिठाला पसंती दिली जाते. ब्रँडेड पिठात किडे का होत नाहीत हा प्रश्न आपल्याला कधी ना कधीतरी नक्कीच पडला असेल, परंतु आपण याकडे जास्त लक्ष दिले नसेल. मग दळून आणलेल्या गव्हाच्या पिठात किडे कसे होतात? पिठात किडे होणे हे खरं तर नैसर्गिक आहे. मग रेडीमेड पिठात किडे न होणं ही विचार करण्यासारखी बाब आहे. ही आहे फ्लोअर इम्प्रूव्हरची जादू. एक रसायन आहे ज्याचं नाव आहे बेन्झॉइल पर ऑक्साईड. हेच ते फ्लोअर इम्प्रूव्हर म्हणून देखील ओळखले जाते. याचा वापर रेडीमेड गव्हाच्या पिठामध्ये केला जातो. हे इम्प्रूव्हर पिठात वापरण्याची मर्यादा चार मिलीग्रॅम आहे, परंतु पीठ तयार करणाऱ्या कंपन्या चारशे मिलीग्रॅम पर्यंत या इम्प्रूव्हरचा वापर करतात. त्यामुळे पीठ खराब होण्यापासून दीर्घकालीन संरक्षण मिळते. या इम्प्रूव्हरमुळे रेडीमेड गव्हाच्या पिठामध्ये किडे, आळ्या, जाळ्या होत नसल्या तरी याचा विपरीत परिणाम माणसाच्या शरीरावर, मूत्रपिंडावर होतो. थोडक्यात काय तर ग्राहकांच्या मूत्रपिंडाचा बँड वाजलाच पाहिजे अशी व्यवस्था केली गेली आहे. आपल्याला रक्त तपासणी प्रयोगशाळा सगळीकडे मिळतील, पण रेडीमेड पीठ आणि दुधाची क्वालिटी तपासणाऱ्या प्रयोगशाळा मिळणार नाहीत.
शेवटी आरोग्य उत्तम तर सारं काही सर्वोत्तम. म्हणूनच आरोग्यावर दीर्घकालीन वाईट परिणाम करणाऱ्या रेडीमेड पिठाऐवजी बाजारातून गहू आणून निवडून स्वच्छ करून दळून आणा. ताजे, स्वच्छ आणि आरोग्यास लाभदायी अन्न खा आणि निरोगी राहा. आपण स्वतः सुरक्षित राहा आणि आपल्या कुटुंबालाही सुरक्षित ठेवा. हे थोडे त्रासाचे वाटू शकते, मात्र कुटुंबातील सर्वांनी आपल्या आरोग्यासाठी एवढे तरी कष्ट घेतलेच पाहिजेत. आहारशास्त्रात असे नमूद केले आहे की थंडीच्या दिवसात तीस ते त्र्याऐंशी दिवस, उन्हाळ्यात वीस ते बावीस दिवस, तर पावसाळ्यामध्ये फक्त पंधरा ते पंचवीस दिवसांपर्यंतचेच पीठ वापरावे. मग बाजारातून आणलेले रेडीमेड पीठ महिनोन महिने किडे, आळ्या, जाळ्या न होता कसे तसेच राहते, ही खरोखरच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.